ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आजारपण कसं पसरतं हे आपल्याला माहिती आहे, म्हणजे जंतू संपर्क वगैरे.
हो, ते तर आहेच. पण या पलीकडे पण काही असू शकतं का? म्हणजे आपले विचार, आपली ऊर्जा याचा काही संबंध असतो का?
हां, हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
आज आपण याच दृष्टिकोनावर जरा चर्चा करूया. श्रीअरविंद यांचं सूक्ष्म आवरण आणि आजारपण यावरचं लिखाण आहे आपल्याकडे.
बरोबर.
त्यात त्यांनी आजार पसरण्याच्या काही वेगळ्या पद्धती आणि आपल्या शरीराभोवतीच्या एका अदृश्य संरक्षक कवचाबद्दल सांगितलंय. तर चला बघूया काय आहे हे नक्की.
हो, खरंच आहे. श्रीअरविंद म्हणतात की आजारपण फक्त काय म्हणतात त्याला शारीरिक संपर्कानेच नाही पसरत.
अच्छा.
मग कसं?
ते एका व्यक्तीच्या सूक्ष्म नाडीमय अस्तित्वातून दुसऱ्या व्यक्तीकडे जाऊ शकतं. म्हणजे सूक्ष्म मार्गाने, विशेषतः सूचनेद्वारे, म्हणजे सजेशनद्वारे.
सूचनेद्वारे?
हो.
म्हणजे कसं? भीती वगैरे?
हो, अगदी. जणू काही आजारपणाची कल्पना किंवा भीती दुसऱ्याच्या मनात नकळतपणे येते. साथीच्या रोगांमध्ये हे जास्त दिसतं म्हणे, पण एरवीही होऊ शकतं असं त्यांचं निरीक्षण आहे.
अरे बाप रे! म्हणजे फक्त व्हायरस किंवा बॅक्टेरिया नाही, तर एक प्रकारची नकारात्मक सूचना किंवा ऊर्जा, ती पण आजाराला कारणीभूत ठरू शकते.
बरोबर. हे सूक्ष्म नाडीमय अस्तित्व म्हणजे काय नक्की जरा सांगता येईल का?
हो, नक्कीच. सूक्ष्म नाडीमय अस्तित्व म्हणजे आपलं स्थूल शरीर आहे ना, त्या पलीकडचं आपलं प्राणिक किंवा ऊर्जामय शरीर.
आपलं व्हायटल बॉडी किंवा energy field.
Okay, energy field.
हां, जे आपल्या भावना आणि संवेदनांशी जोडलेलं आहे. श्रीअरविंद म्हणतात की आजारपणाची सूचना याच स्तरावर परिणाम करते.
अच्छा.
ती भीती असेल, चिंता असेल किंवा आपण नकळत स्वीकारलेले नकारात्मक विचार असतील, या रूपात ती येऊ शकते. म्हणूनच ते म्हणतात की अशी कोणतीही सूचना, मग ती दुसऱ्याकडून आलेली असो किंवा आपल्याच मनातली भीती असो, ती लगेच नाकारायला हवी. जणू काही ती आपल्या एनर्जी फील्डमधनं बाहेर फेकून द्यायची.
वाह! म्हणजे हे एक प्रकारे मानसिक किंवा भावनिक पातळीवरचं संरक्षण झालं. पण मग या अशा अदृश्य हल्ल्यांपासून वाचायला काही नैसर्गिक उपाय आहे का आपल्याकडे?
इथेच श्रीअरविंद नाडीगत आवरणाचा उल्लेख करतात, नर्वस एन्व्हलप.
नाडीगत आवरण.
हो, हे आपल्या स्थूल शरीराभोवती असलेलं एक नैसर्गिक पण अदृश्य असं संरक्षक कवच आहे.
अदृश्य कवच.
इंटरेस्टिंग.
हो, कल्पना करा की हे एक ऊर्जेचं क्षेत्र आहे जे बाहेरून येणाऱ्या नकारात्मक शक्तींना अडवतं. यात आजारपणाच्या सूक्ष्म सूचना पण आल्या.
अच्छा.
श्री अरविंदांच्या मते जोपर्यंत हे आवरण मजबूत आहे, अभेद्य आहे, तोपर्यंत व्यक्ती अगदी संसर्गजन्य परिस्थितीत सुद्धा निरोगी राहू शकते, अगदी प्लेगसारख्या साथीच्या रोगातही.
काय सांगता! हे तर कमालीच आहे. म्हणजे आपल्या शरीराचं स्वतःचं एक अदृश्य सुरक्षा कवच आहे, जे फक्त शारीरिक नाही तर प्राणिक पातळीवर पण संरक्षण देतं.
अगदी बरोबर. पण मग हे कवच कधी कधी कमकुवत होतं का, किंवा त्याला काही तडा वगैरे जातो का?
हो, बरोबर प्रश्न आहे. श्री अरविंदांच्या विश्लेषणानुसार भीती, चिंता, खूप जास्त थकवा, नकारात्मक भावना किंवा मानसिक अस्थिरता यांसारख्या गोष्टी या कवचाला कमकुवत करतात.
अच्छा.
आणि जेव्हा हे आवरण म्हणजे दुर्बळ होतं किंवा त्यात काही भेगा पडतात, तेव्हाच आजारपणाच्या शक्तींना आत शिरायला जागा मिळते. त्या सूचनांना आत यायला वाट मिळते.
समजलं. म्हणजे हे कवच मजबूत ठेवणं फार महत्वाचं झालं मग.
हो, अगदी. त्यामुळे हे नाडीगत आवरण निरोगी आणि शक्तिशाली ठेवणं हे आरोग्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे असं ते म्हणतात. हे कवच मजबूत ठेवणं म्हणजे एक प्रकारे आपली आतली ऊर्जा आणि सकारात्मकता टिकवून धरणं. जंतू टाळणं एवढंच नाहीये, तर आपली आतली ऊर्जा, आपली मानसिकता आणि हे नाडीगत आवरण सांभाळणं पण तितकंच महत्वाचं आहे. श्री अरविंदांच्या विचारातून हे स्पष्ट होतंय.
हो, त्यांनी फक्त प्रॉब्लेम नाही सांगितलाय, तर त्यावर एक वेगळा उपाय पण सुचवलाय.
बरोबर.
हे आपल्याला आरोग्याकडे अधिक समग्रपणे म्हणजे होलिस्टिकली पाहायला शिकवतं. शरीर, मन आणि प्राण म्हणजे व्हायटल एनर्जी यांच्यातला जो संबंध आहे त्यावर लक्ष केंद्रित करायला लावतं. आणि जाता जाता एक विचार मनात येतो बघा, जर हे सूक्ष्म नाडीगत आवरण खरंच इतकं महत्वाचं संरक्षक आहे, तर मग प्रश्न उरतो की या अदृश्य कवचाला अधिक सशक्त कसं बनवायचं, अधिक अभेद्य कसं ठेवायचं, यासाठी आपण जाणीवपूर्वक काय करू शकतो?
हो, खरंय, यावर नक्कीच अधिक विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.